हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 24वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 24. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, पुरोधसाम च मुख्यम पुरोधसाम च मुख्यम माम विद्धि पार्थ बृहस्पतिं सेनानीनाम अहं स्कंदः सरसाम अस्मि सागरः. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, पुरोहितांमधील प्रमुख पुरोहित बृहस्पती मीच असल्याचे जाण. सेनापतींमधील कार्तिकेय मी आहे आणि जलाशयांमध्ये सागर मी आहे. शब्दशः अर्थ बघूया. पुरोधसाम, पुरोधसाम म्हणजे काय? सर्व पुरोहितांमध्ये. तर पुरोहित या शब्दाचा अर्थ आहे पूजा अर्चा करून घेणारा ब्राह्मण. म्हणजे असा ब्राह्मण ज्याला यजमान बोलवतो. यजमान म्हणजे घरातला जो गृहस्थ आहे तो या ब्राह्मणाला बोलवतो आणि हा जेव्हा ब्राह्मण येतो तेव्हा तो काय आहे, या यजमानाच्या घरी पूजा अर्चा करतो. तर असा हा जो येणारा ब्राह्मण आहे त्याला पुरोहित म्हणतात, कारण तो आपल्या कार्याने या यजमानाचं हित चिंतितो, म्हणजे हिताची कार्य करतो, त्यामुळे त्याला म्हटलं जातं पुरोहित. पूजा अर्चा करून तो आपल्या यजमानाचं हित चिंतित असतो. तर पुरोधसा म्हणजे सर्व पुरोहितांमध्ये मुख्यम माम, तर मी मुख्य आहे. पुढे म्हटलंय विद्धी. विद्धी म्हणजे जाण. कोणाला म्हणतात भगवंत? पार्थ. हे अर्जुना, तू जाण की सर्व पुरोहितांमध्ये प्रमुख नाव काय दिलं आहे? बृहस्पतीम, सॉरी, पहिल्या ओळीतला शेवटचे शब्द आहे. तर बृहस्पती आहेत ते कोण आहेत? देवतांचे गुरु आहेत.
<clears throat> आणि पुढे भगवंत म्हणता आहेत सेनानीनाम अहम स्कंदः. तर सर्व जे सेनापती आहेत त्यामध्ये स्कंदः म्हणजे कार्तिकेय मी आहे. आणि सरसाम अस्मि सागरः. सरसाम म्हणजे सगळे जे जलाशय आहेत त्यामध्ये अस्मि मी आहे सागर, तर समुद्र मी आहे असं भगवंत म्हणता आहेत. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण या श्लोकात म्हणत आहेत की इंद्राच्या पुरोहितांमध्ये मी प्रमुख पुरोहित बृहस्पती आहे. सर्व सेनापतींमध्ये मी कार्तिकेय आहे आणि जे स्थित असे जलाशय आहेत त्यांमध्ये मी सागर आहे. तात्पर्य वाचूया. स्वर्गलोकातील देवांमध्ये इंद्र प्रमुख आहे आणि म्हणून त्याला स्वर्ग अधिपती म्हटले जाते. तर स्वर्गाचा तो अधिपती आहे, प्रमुख आहे. इंद्र ज्या ग्रहलोकावर राज्य करतो त्या ग्रहलोकाला इंद्रलोक असे म्हणतात. बृहस्पती हा इंद्राचा पुरोहित आहे आणि इंद्र हा राजाधिराज असल्यामुळे बृहस्पती ही प्रमुख पुरोहित आहे. तर सगळ्या देवतांचा प्रमुख इंद्र आहे आणि त्यामुळे या इंद्राचा प्रमुख पुरोहित असलेले हे जे बृहस्पती आहेत ते काय आहेत, सगळ्या इतर पुरोहितांपेक्षा प्रमुख आहेत, श्रेष्ठ आहेत. आणि भगवंत म्हणतायत की हे बृहस्पती आहे ते मीच असल्याचे तू जाण. पुढे वाचते आहे, ज्याप्रमाणे इंद्र राजाधिराज आहे त्याचप्रमाणे शंकर व पार्वती यांचा पुत्र स्कंद किंवा कार्तिकेय हा सर्व सेनापतींचा प्रमुख आहे. तर जसं राजांचा राजा, सगळ्या देवता आहेत त्यांच्या राजा अधिपती प्रमुख इंद्र जसा आहे, तसं सगळे जे सेनापती आहेत, विविध सेनापती, त्यांचा प्रमुख कोण आहे, सर्वश्रेष्ठ असा कार्तिकेय आहे सेनापतींमधला. सर्व जलाशयांमध्ये समुद्र हा सर्वश्रेष्ठ आहे. श्रीकृष्णांच्या या सर्व विभूती त्यांची महानता सुचवितात. तर भगवंतांची महानता या वेगवेगळ्या विभूतींद्वारे आपण जाणू शकतो. प्रत्येक कार्यामधले सर्वश्रेष्ठ असे हे भगवंत आहेत. तर आपला हा 24वा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.